तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी. साक्षात देव माझ्या हृदयात भाळले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी. ती वादळे नभाची, ती वादळे नभाची माझ्याकडे वळाली, ती वादळे नभाची माझ्याकडे वळाली. वणव्यात सावल्यांच्या शोधात धावले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी.
वा.
पुष्पास तोडताना, पुष्पास तोडताना काटे ऋतून आले, पुष्पास तोडताना काटे ऋतून आले. अंगावरी फुलांच्या स्पर्शान बहरले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी.
वा.
अंधार वाट झाली, अंधार वाट झाली, सरता बोलवाणी, अंधार वाट झाली, अंधार वाट झाली, सरता बोलवाणी. चंद्रास पाहिले अन मौनास तोडले मी,
वा वा.
तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी, तव दर्शना मिळाया. दाही दिशा हरवल्या
हं.
निस्तेज या क्षणाला, दाही दिशा हरवल्या निस्तेज या क्षणाला. हृदयात साठलेल्या तेजात मिसळले मी,
वा वा वा.
तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी. साक्षात देव माझ्या हृदयात भाळले मी, तव दर्शना मिळाया रांगेत चालले मी. खूप खूप आभार.
वा, खूप छान, खूप छान.